नमस्कार. असलोद गावातील दारूबंदीसाठी आज बॅलेट पेपरवर मतदान. महिलांनी मतदानासाठी रांगा. मतदानासाठी प्रतिसाद पाहता आडवी बाटली जिंकेल असा विश्वास व्यक्त. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला होता. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप औत्सुक्याचे होते. संध्याकाळी मतदानात संपेपर्यंत एकूण मतदान 1260 पैकी 677 एवढे मतदान झाले होते. त्यात दारूबंदीसाठी आवश्यक मतदान 609पेक्षा जास्त मतदान दारूबंदीसाठी आवश्यक आहे. त्यात आडवी बाटलीच्याच म्हणजे दारूबंदीच्याच बाजूने निकाल लागेल असा विश्वास व्यक्त केला आहे. आज बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानात अंदाजित निकाल उभी बाटली विरोधात दिला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. त्यामुळे ही दारूबंदी करण्याची प्रक्रिया प्रशासनाच्या माध्यमातून मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात आले. शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी मतदानाची प्रक्रिया कशी पार पडेल याबाबत माहिती दिली होती. तसेच दारूबंदीचे अधिकारी, महसूल कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवत आज ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. Satpuda 24साठी नितीन सावळे, शहादा.
तुम्ही अपंग आहेत, तरीसुद्धा तुम्ही आज मतदान करण्यासाठी आलेले आहेत. का बरं आलेले आहेत?
कारण दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून. लहान लहान मुलं दारू पित आहे म्हणून बंद व्हायला पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
तेरा मोबाईल बीच में.
हां, दारू म्हणजे जे करताय ते चांगलंच करताय, वाईट नाही करत आहे. ते दारूबंदी व्हायलाच पाहिजे.
किती वर्षापासून तुम्ही?
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारूमुळे मरताय. गावातचे लोक, तरुण तरुण बाया बी धावत आहे गावातच्या.
किती वर्षापासून हे दारू सुरू होते?
दारू पण खूपच वर्ष झाले दारू सुरू आहे. सगळे गावात दारू विकताय लोक. खूपच नुकसान होते गावात.
मग याच्या आधी तुम्ही हे केलं नव्हते का तुम्ही कंप्लेंट?
केलं होतं. केलं होतं आधी पण. पण काहीच नाही झालं तरी पण.
मग?
सगळे धाबा दुबा पण फोडले होते बाई त्याच्या आधी, याच्या आधी पण.
मग?
काहीच नाही झालं.
आज इलेक्शन होत, त्याच्यामुळे म्हणजे आता मला न्याय भेटेल आम्हाला.
इलेक्शन होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही नाही भेटू भेटायला नाही भेटायलाच पाहिजे आम्हाला.
भेटायला पाहिजे दारूबंदी.
मी राजू वानखेडे, BSP फाउंडेशनचे अध्यक्ष, मौजे असलोद गाव. आज आमच्या असलोद गावात दारू बंदीसाठी निवडणूक प्रक्रिया राबवली आहे आणि BSP फाउंडेशनने जे आश्वासन दिलं होतं दारूबंदीसाठी ते आज पूर्ण करण्यासाठी, म्हणजे आजचे जे निवडणूक आहेत, आजचं जे वोटिंग झालेलं आहे 777, या वोटिंगमध्ये एकंदरीत असं दिसतंय की या निवडणुकीमध्ये आपलं 100% विजयी होणार, यात काही शंका नाहीये. आणि जे अवैध संदर्भात जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत त्यांच्यावरती पण कारवाई होणार आहे, यात काही शंका नाही. मी आता मागे जे आता एक गावातलं जे लायसन दिलेलं आहे अवैध संदर्भात ते पूर्णतः चुकीचे आहेत आणि पूर्ण ते चुकीच्या पद्धतीने ते लायसन मिळालेले आहे. आम्ही त्याच्या संदर्भात एक वेगळी प्रक्रिया राबवणार आहेत आणि त्या प्रक्रियेत जे काही असतील त्यांच्यावरती आम्ही रीतसर कारवाई करणार आहेत आणि ते आम्ही कोर्टात ते केस टाकणार आहोत.
कुठले कुठले विभाग याच्यात समाविष्ट?
आता याच्यात BDO असू शकतात. बनावट डॉक्युमेंटमध्ये जे कोणी सहभागी असेल, ज्यांनी ज्यांनी याच्यात सहभाग घेतलेला असेल त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू.